इचलकरंजीतील ग्रामस्थ सुळकुड पाणीपुरवठा योजनेसाठी आक्रमक झाले. जोपर्यंत सरकार सुळकुड पाणीपुरवठा योजनेची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत मंत्र्यांना गावबंदी करण्याचा निर्णय सुळकुड पाणी योजना कृती समितीनं घेतला. Kolhapur चे जिल्हाधिकाऱ्यांनी सुळकुड योजनेसंदर्भात अहवाल अद्यापही मुख्यमंत्र्यांकडे पाठवलेला नाहीये आणि त्यामुळे कृती समिती आक्रमक झाली आहे. निवडणुका तोंडावर आल्या, त्यामुळे अहवाल पाठवणार कधी, मुख्यमंत्री बैठक घेणार कधी आणि योजनेचा निर्णय होणार कधी याबाबत संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे सुळकुड कृती समिती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
कुठं जायचं पाण्यासाठी हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. जी विद्यमान योजना जी आहे ते पंचगंगेचंच पाणी प्रदूषित त्या ठिकाणी त्या माध्यमातून त्या ठिकाणी येत आहे आणि ही सगळी परिस्थिती पाहता तर या इचलकरंजी शहरात आजसुद्धा वाढीव भागात टँकरनं पाणी येत आहे अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणून ह्या सरकारला जाग यावी म्हणून त्या ठिकाणी आम्ही सर्व इचलकरंजीच्या सुळकुड योजना समितीच्या वतीनं आज आम्ही त्या ठिकाणी काल जाहीर केलं आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्री जे येतील त्यांना आम्ही त्या ठिकाणी गावबंदी करणार अशी भूमिका त्या ठिकाणी केलेली आहे.
Zee चोवीस तास.